नमस्कार मंडळी, मी मेघा आणि आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बिर्याणीची एकदम परफेक्ट आणि साधी सरळ रो रेसिपी बघतो आहे आणि याच्यासाठी आपण मसालाही एकदम सिक्रेट घरातच तयार करणार आहोत. आणि याप्रमाणे तुम्ही केलात तर बिर्याणी तुमची कधीच चुकणार नाही आणि एकदम हॉटेलसारखी टेस्ट येते. तर इथं मी अर्धा किलो बासमती तांदूळ घेतलेले आहेत. अर्धा किलो चिकनसाठी मी अर्धा किलो बासमती तांदूळ घेतलेले आहेत. तर हे आपल्याला स्वच्छ धुवून अर्धा तास ठेवून घे ठेवायचे आहेत. तर आपण एक सिक्रेट मसाला बनवतोय बिर्याणीचा. तर इथं एक चमचा जिरं, दोन चम चमचे धने, दोन काळ्या विलायची, दोन हिरव्या विलायची, चार दालचिनीचे तुकडे, अर्धा चमचा लवंग, अर्धा चमचा मिरे आणि एक आपण फूल घेतलेला आहे. सोबतच एक चमचा आपण बडीशोप घ्यायचा आहे आणि इथं मी दोन तमालपत्र घेतलेले आहेत. हे आपल्याला ड्राय रोस्ट करून घ्यायचं आहे. हे ड्रायच आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि जास्त भाजायचं नाही आपल्याला, एकदम लो फ्लेमवरती आपल्याला एक दोन मिनटं ह्याला भाजून घ्यायचं आहे. आपलं जिरं आणि धने हलकेसे लालसर झाले की हा आपल्याला मसाला काढून घ्यायचा आहे. तर इथून बघू शकता आपलं धने आणि जिरे लालसर झालेले आहे. तर हे आपण आता काढून घेऊयात आणि थंड करून घेऊयात. तर थंड झाल्यानंतर हा ड्राय मसाला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आणि ह्याच्या हा मसाला तयार केला की आपल्याला एक्स्ट्रा बिर्याणीचा मसाला वगैरे ह्याच्यामध्ये काही ॲड करण्याची गरज पडत नाही. तर बघा इथं मी छान असं ह्याला बारीक वाटून घेतलेला आहे. तर ह्याचा वासही खूप छान येतो आणि बिर्याणीमध्ये याची टेस्टही खूप छान येते. त्यामुळे हा मसाला तुम्ही घरात फ्रेश बनवून यूज केला तर जास्त चांगला आहे. तर त्याच्यानंतर इथं मी तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यात चार कांदे मी स्लाइस करून घेतलेले आहेत. ते आपण छान असे लालसर फ्राय करून घ्यायचे आहेत. बिर्याणीमध्ये फ्राय केलेल्या कांद्याची खूप छान टेस्ट येते, त्यामुळे नक्की कांदे आपण वापरायचे आहेत. तर इथं चार कांदे घ्यायचे, कारण ते फ्राय झाले की त्याची क्वांटिटी कमी होते. त्यामुळे ह्याला सगळ्या कांद्यांना असं सेपरेट करत करत आपल्याला छान असं ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं. तर बघा इथं आपले कांदे ब्राऊन झालेले आहेत. इतपतच याला आपण ब्राऊन करणार आहोत, कारण ते थंड झाले की परत त्याचा कलर डार्क येतो आणि ते छान असे कुरकुरीत होतात. तर हे आपण कांदे आपण आता काढून घेऊयात. त्यानंतर आपण इथे अजून एक मसाला बनवणार आहोत आपल्या चिकनला मॅरिनेट करण्यासाठी. त्याच्यामध्ये मी पाच सहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, दोन हिरव्या मिरच्या ज्या तिखट आहेत त्यामुळे मी दोनच घेतलेल्या आहेत, तुम्ही त्याच्याऐवजी जास्त घेऊ शकता. आणि भरपूर सारी कोथिंबीर आणि पुदिना, माझ्याकडे वाळलेला पुदिना होता त्यामुळे मी सुकलेला पुदिनाच घेतलेला आहे. तर ते छान असं आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. मी तर आलं लसूण पेस्ट वापरणार आहे, त्यामुळं लसूण थोडा घेतलेला आहे. तुम्ही त्याऐवजी लसूण सात आठ पाकळ्या आणि एक इंच आलं घेऊ शकता. इथं मी ताजं एक वाटी दही घेतलेलं आहे. तर ताजं फ्रेशच दही घ्यायचं आहे, खूप आंबट घ्यायचं नाही. त्याच्यानंतर आपण हा ड्राय मसाला जो करून घेतला होता तो मी याच्यामध्ये ॲड करणार आहे.
तर याच्यामधला मी एक चमचा मसाला ठेवणार आहे, बाकी सगळा मसाला ॲड करून घेणार आहे. तर इथं त्याच्यानंतर छोटा एक चमचा हळद ॲड करायची आणि एक चमचा लाल तिखट. तर आपण इथं हिरवी मिरची वापरलेलीच आहे, तर फक्त थोडीशी आपल्याला लाल मिरची वापरायची आहे. त्यानंतर मी इथं आपण तळून घेतलेल्या कांद्यामधला अर्धा कांदा याच्यामध्ये मॅश करून घालणार आहे. तर हाताने थोडंसं त्याला चुरायचं आणि ॲड करायचं, त्यामुळे आपल्या चिकनला खूप छान टेस्ट येते. तर आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये मी अजून एक मोठी एक मिरची मधून कट करून घातलेली आहे, त्याच्यामुळे फ्लेवर खूप छान येतो. तर हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. असं आपण चिकन कोट करून ठेवलं की चिकनच्या आतपर्यंत मसाल्याचा स्वाद जातो, त्यामुळे बिर्याणी एकदम टेस्टी लागते. त्यामुळे ही प्रोसेस तुम्ही जरूर करायची आहे. तर हे मॅरिनेट करून आपल्याला फ्रीजमध्ये पंधरा मिनटं ठेवायचं आहे. तर बघू शकता इथं पंधरा मिनटांनी मी फ्रीजमधून काढलेलं आहे आणि छान असं मॅरिनेट झालेलं आहे, कलरसुद्धा थोडासा चेंज झालेला आहे. आता आपण इथं जो कांदा तळला होता तेच मी तेल इथं यूज केलेलं आहे, कारण त्याच्यामध्ये कांद्याची स्मेलही येते आणि ती टेस्टला छान लागतं, म्हणून मी इथं त्याचा वापर केलेला आहे. तर आपण एक मोठा एक चमचा तेल असेल इतपत तेल वापरणार आहोत. त्याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन घालायचं आहे आणि एकदम लो फ्लेमवरती आपल्याला ही प्रोसेस करायची आहे, कारण आपण मॅरिनेट करताना दही दहीचा यूज केलेला, दही फाट मोठ्या गॅसवर जर तुम्ही हे गरम केलं तर दही फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे लो फ्लेमवरती आपल्याला एक दोन मिनटं हे मिक्स करून छान असं मिसळून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला हे दोन मिनटं झाकून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर मी इथं मीठ एक चमचा ॲड केलेला आहे. तर इथं द मीठ आधी ॲड करायचं नाही, नाहीतर त्याच्यामुळे सुद्धा दही फाटतं, त्यामुळे मी मीठ नंतर ॲड केलेलं आहे. तर आता परत ह्याला आपण दोन मिनटं शिजू द्यायचं आहे. तर बघा चिकन आपलं पाणी सोडलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण असं जेव्हा मसाल्यामध्ये शिजवतो त्यामुळे काय होतं, चिकनमध्ये आतपर्यंत सगळ्या मसाल्यांचं वास जातो, टेस्ट जाते आणि त्यामुळे ते छान लागतं. आता ह्याच्यानंतर मी काय करणार आहे, इथं कांदा घातलेला आहे फ्राय केलेला, थोडा कांदा घालायचा, त्याच्यानंतर पुदिना आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. त्याच्यानंतर मी अर्धा तास भिजवून घेतला इथं बासमती तांदूळ घातलेला आहे. तर आपल्याला हे मिक्स करायचं नाही आहे, त्याच्यामुळे काय होतं तांदूळसुद्धा कट होऊ शकतो आणि आपल्याला कसं चिकन शिजायला जास्त वेळ लागणार आहे, तांदूळ शिजायला आपल्याला आता जास्त वेळ लागणार नाही. तर आता काय करायचं, जेवढा आपला तांदूळ होता एक कप, त्याच्या पाऊण कप आपण पाणी घ्यायचं, पाणी घालायचं आणि मी इथं नंतर एक एक चमचा मीठ वरून टाकलेला आहे, ते हलकंसं मिक्स करून घेतलेलं आहे, फार मिक्स करायचं नाही, तांदळासाठी मी इथं वरून मीठ टाकलेलं आहे. तर हे आपल्याला एक सात आठ मिनटं शिजू द्यायचं आहे. त्याच्यानंतर मी ह्याला दम काढण्यासाठी तव्यावर ठेवलेला आहे. त्याच्यानंतर इथं दालचिनीचा एक तुकडा घेऊन त्याला छान असं जाळून घेतलेलं आहे आणि ते वाटीमध्ये ठेवायचं आणि त्याच्यावर थोडंसं तूप सोडायचं. आणि हे दालचिनीचा फ्लेवर खूप छान येतो भातामध्ये आणि झाकून ठेवायचं. कोळसा नसेल तर हे तुम्ही करू शकता आणि दालचिनीमुळे टेस्टही खूप छान येते. तर एक मी इथं दहा मिनटं ह्याला दम देऊन घेतलेला आहे. तर बघू शकता किती सुंदर वाफ येत आहे. आणि जे दालचिनीवर आपण तूप सोडलं होतं ते तूप आपण ह्या भातावरच घालायचं आहे आता. तर तांदूळ आपला व्यवस्थित शिजलेला आहे आणि बघू शकता किती छान असा मोकळा मोकळा तांदूळ आपला झालेला आहे आणि कलरही छान पिवळा आलेला आहे. तर वरून राहिलेला फ्राय केलेला कांदा घालायचा, थोडासा पुदिना आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. त्याच्यामुळे ह्याला खूप छान टेस्टही येते आणि आपला बिर्याणी सुंदरही दिसते. तर आता मी हे असंच परत दोन मिनटं असं झाकून ठेवणार आहे, जेणेकरून कांद्याचा पुदिन्याचा वगैरे फ्लेवरही छान सुटायला हवा. तर त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता आपली मस्त अशी मोकळी छान सुटसुटीत बिर्याणी तयार झालेली आहे. चिकनही अगदी व्यवस्थित शिजलेला आहे आणि कलरही आपल्या बिर्याणीला सुंदर आलेला आहे. आपण फ्रेश बिर्याणी मसाला बनवला होता त्याच्यामुळे ह्याला टेस्ट खूप छान येते. तर तुम्ही ज्या सांगितलेल्या टिप्स आहेत त्या यूज करून नक्की बिर्याणी ट्राय करा. तुमची बिर्याणी अगदी प परफेक्ट होणार. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही ट्राय करून बघा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर रे खूप छान झाली होती बिर्याणी, सर्वांना घरात खूप आवडली, सर्वांनी खूप छान कौतुक केलं. तर तुम्ही ट्राय.